नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दुसऱ्या वाणाची संपूर्ण माहिती, जो की आहे तुलसी सीड्सचा कबड्डी हा वाण. कबड्डी वाण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लागवड केला जातो आणि टॉपमधला हा एक वाण आहे. जमीन काळी असो, पूर्ण ब्लॅक सॉईल असो म्हणजे भारी जमीन, हलकी असो किंवा मध्यम जमीन असो, तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये हा चालणारा वाण अतिशय एवढा टॉपला का आहे, त्यासोबतच याचे गुणधर्म काय आहेत किंवा याची माहिती काय आहे, ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत तुलसी सीड्सचा कबड्डी हा वाण. तर या वाणामध्ये आपण काय काय माहिती घेणार आहोत, तर याच्यामध्ये लागवडीचा कालावधी म्हणजे लागवड कधी केली पाहिजे, त्यानंतर या वाणासाठी अंतर काय ठेवायचं किंवा अंतर काय निवडायचंय, त्यासोबत फवारणी काय काय असते किंवा कोणती असते, त्यासोबत खत व्यवस्थापन कसं करायचंय, काय काय करायचंय, मशागत काय करावी लागते, त्यानंतर या वाहनांची वैशिष्ट्ये. तर चला जाणून घेऊयात एक एक मुद्द्यानुसार. तर पहिला मुद्दा आहे की लागवड कालावधी. लागवड कालावधी जो आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ साठ टक्के क्षेत्र जे आहे हे पहिला पाऊस पडल्यानंतरच लागवड होतं, म्हणजे जवळजवळ सात जून ते पंधरा जूनच्या दरम्यान. पण तुम्हाला माहिती आहे का की खरोखर किंवा आपल्याला उत्पादन जर चांगलं घ्यायचं असेल तर लागवड कधी झाली पाहिजे किंवा रिकमेंडेशन जे कबड्डीचं आहे तर ते कोणतं आहे, तर मे आणि जून. पण किती मे आणि किती जून याचं पण आपल्याला माहिती असली पाहिजे. तर सर्वसाधारण वीस मे ते एक जून या पट्ट्यामध्ये जर तुमची लागवड होत असेल तर ही तुमची उत्कृष्ट लागवड होते असं समजून चला. आता उत्कृष्ट लागवड मी का म्हणतोय तर हे समजून घ्या. उत्कृष्ट लागवड याच्यासाठी की या पट्ट्यामध्ये जी लागवड होते साधारणतः वीस मे ते एक जून या दरम्यान जी लागवड होते ही लागवड निघताना पण लवकर निघते. शक्यतो आपल्याला आता बोंडअळीचा त्रास खूप जास्त जाणवतो, पाऊस पडो वगैरे नाही पडो, बोंडअळी येते म्हणजे येते. त्याच्यासाठी जी सुरुवातीची लागवड असते म्हणजे पूर्वमोसमीची लागवड जी की वीस मे ते एक जून या दरम्यान होते, तर ही जी लागवड आहे या लागवडीसाठी आपल्याला पाते सेट होतात, बोंड व्यवस्थित तयार होतात, बोंडाला वजन पण चांगलं मिळतं आणि ज्या कालावधीपर्यंत आपली पहिली वेचणी तयार होते किंवा पहिली वेचणी सुरू होते अशा वेळेस आपल्याला ह्या लागवडीच्या कालावधीची जी काही वेचणी आहे तर ही पूर्ण झालेली असते किंवा पूर्ण होण्याच्या टप्प्यात आलेली असते. म्हणजे जवळजवळ आपला कमीत कमी एकवीस दिवस ते तीस दिवसाचा कालावधी हा वाचलेला असतो आणि त्यामुळं त्याचा डायरेक्टली इफेक्ट आपल्या उत्पन्नावर झालेला असतो. त्यामुळं शक्यतो लागवड करताना तुमच्याकडे जर पाण्याचं नियोजन असेल तर वीस मे ते एक जून हा पट्टा निवडावा. जर तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था नसेल, थोड्याफार प्रमाणात असेल तर तुम्ही साधारणतः एक जून ते दहा जून दरम्यान लागवड करू शकता. हा सुद्धा एक चांगला कालावधी आहे, थोडासा लेट होतो, म्हणजे फार जास्त काही लेट होत नाहीये, कारण एक जून ते दहा जून या टप्प्यामध्ये सगळ्यात जास्त लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये होते. आता जे पावसावर लागवड करतात, म्हणजे पाऊस येणारच आहे एक दोन दिवसात, अशा वेळेस जी लागवड करतात तर त्याला धुरळ पेरणी आपल्याला असं म्हणतो. म्हणजे आज जर बियाणं टाकलं तर आज उद्या किंवा परवामध्ये पाऊस येऊन जाऊ शकतो आणि या दोन दिवसामध्ये जर पाऊस आला तर आपली पेरणी जी आहे म्हणजे धुरळ पेरणी जी आपली लागवड होते तर ही लागवड सक्सेस होते आणि पावसावर ती सेट होते, म्हणजेच याला धुरळ पेरणी आपण म्हणतो. आता तिसरा जो कालावधी जो की थोडासा लेट होतो, तर हा जो कालावधी आहे हा आहे दहा जून ते अगदी पंचवीस जून. यामध्ये आपल्याला कैऱ्यांचं लागण्याचं प्रमाण पण कमी राहतं, त्यासोबत आपल्याला पातेगळ समस्या, रसशोषक किडींचा जास्त प्रादुर्भाव हा सुद्धा या बाकीच्या ज्या समस्या आहेत या समस्या सुद्धा जास्त जाणवतात जर आपली लागवड या पट्ट्यामधली असेल तर. त्यामुळं शक्यतो आपल्याला लागवड करताना पहिला कालावधी खास करून निवडायचा आहे, ज्याच्यामध्ये वीस मे ते एक जून हा एक सगळ्यात कॉम्पॅटेबल आणि सगळ्यात चांगला पट्टा आहे. या पट्ट्यामध्ये आपण ही लागवड शंभर टक्के करायची आहे. ज्यांच्याकडे पाणी आहे, पाणी व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकता त्यांनी शक्यतो ती निवडा. ज्यांच्याकडे पाणी नाहीये किंवा मुबलक म्हणजे थोडंसंच पाणी आहे, म्हणजे की फक्त कपाशी भरू शकतो किंवा कपाशीला लागवड करू शकतो, तर अशा वेळेस एक जून ते दहा जून दरम्यान तुम्ही लागवड करा. एक जरी तुमचं पाणी बसलं तरी दुसऱ्या पाण्यापर्यंत तुम्हाला पाऊस हा आलेला असेल. त्यानंतर तिसरा पट्टा जो की पूर्ण पावसावर डिपेंड आहे, म्हणजे जर सुरुवातीचा पाऊस कमी झालाच म्हणजे पंधरा एक दिवस जर पाऊस लेट झाला तर दहा जून ते पंचवीस जून दरम्यान तुमची लागवड होईल. तर आता हे झालं लागवडीचा कालावधी. त्यानंतर अंतर. आता अंतर किती असलं पाहिजे कबड्डीसाठी, तर कबड्डीसाठी जे रिकमेंडेशन अंतर आहे हे आहे चार बाय दोन आणि पाच बाय दोन. या दोन्हीही मध्ये तुम्ही कोणतंही एक अंतर निवडू शकता, ज्याच्यामध्ये चार बाय दोन असेल, साडेचार बाय दीड असेल किंवा साडेचार बाय दोन असेल. त्याचप्रमाणेच पाच बाय दोनचं जे आहे ते सुद्धा असंच पाच बाय दोन, पाच बाय दीड, पाच साडेपाच बाय दोन किंवा पट्टा पद्धत तुम्ही करू शकता, चार बाय दीड किंवा चार बाय दोन, त्यासोबत मध्ये दोन लाईनी, ज्यांच्या दोन लाईनीमध्ये साधारणतः दीड फूट किंवा दोन फूट अंतर ठेवून तुम्ही सेम पट्टा पद्धत तयार करू शकता की जशी अमृत पॅटर्नमध्ये लागवड केली जाते. तर लागवड पद्धतीमध्ये तुम्ही या प्रकारे तीन आणि तीन म्हणजे अशा सहा पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता. त्यानंतर खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन काय करायला पाहिजे किंवा नॉर्मली काय केलं जातं, तर कपाशीमध्ये शक्यतो बरेच शेतकरी असे आहेत की जे फक्त एकच व्यवस्थापन करतात, म्हणजे एकदाच डोस देतात. तर अशा शेतकऱ्यांनी कोणतं खत निवडलं पाहिजे ते तुम्हाला सांगतो. तर याच्यामध्ये एक गोणी दहा सव्वीस सव्वीस प्रति एकर, त्याच्यासोबत एक गोणी बारा बत्तीस सोळा आणि युरिया. हा झाला एन पी केचा नॉमिनल डोस, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की रेग्युलर डोस. तर याच्यामध्ये आता आणखी आपल्याला काही गोष्टी ॲड कराव्या लागतात, म्हणजे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट, त्यासोबत सल्फर किंवा मॅग्नेशियम किंवा मॅग्नेशियम सल्फेट. तर याच्यामध्ये आपल्याला एक साधारणतः दहा किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचा आहे आणि साधारणतः दहा केजी दहा के जी मॅग्नेशियम सल्फेट. याच्यामध्ये मॅग्नेशियम पण येतं आणि सल्फर पण येतं, किंवा तुम्ही बेन्सल्फ घेऊ शकता किंवा सल्फर घेऊ शकता. जर तुम्ही सेपरेट सल्फर घेत असाल तर एकरी दहा किलो सुरुवातीच्याच कालावधीमध्ये तुम्ही सल्फर टाकून देऊ शकता, सल्फर परत परत टाकण्याची गरज नाहीये. तर एकंदरीत हा फक्त एकच खत व्यवस्थापनाचा हा डोस आहे. जर तुम्हाला दोन खत व्यवस्थापन करायचे असेल तर तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, तर साधारणतः एक दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी सोबत युरिया. हा झाला आपला पहिला डोस, जो साधारणतः लागवडीच्या वेळी किंवा लागवडीनंतर साधारणतः पंचवीस ते तीस दिवसामध्ये पहिला डोस. त्यानंतर दुसरा डोस काय देऊ शकता, तर दुसऱ्या डोसमध्ये परत इकडे तुम्ही डी ए पी घेऊ शकता किंवा दहा सव्वीस सव्वीस घेऊ शकता, सोबत बारा बत्तीस सोळा किंवा पी डी एम पोटॅश किंवा इतर पोटॅश. या पद्धतीने तुम्ही खतांचं नियोजन करू शकता. दुसऱ्या डोसमध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे दहा ते पंधरा किलो प्रति एकर. मॅग्नेशियम सल्फेट घेतलं तर सल्फर सल्फर घेण्याची गरज पडणार नाही, पण तरी सुद्धा तुम्हाला जर घ्यायचं असेल तर साधारणतः पाच किलो सल्फर तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता ॲडिशनल, ज्यावेळेस तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट वापरताय त्यावेळेस. एक अशा पद्धतीनं आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. त्याच्यानंतर फवारणीचं नियोजन. आता फवारणी नियोजन काय, तर आपल्याला साहजिक आहे तीन ते चार फवारण्या आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक याच्या लागतात. त्याच्यानंतर ह्यामधून आपल्याला आणखी तीन फवारण्या वाढू शकतात, ज्याच्यामध्ये पातेगळ समस्या ज्यावेळेस जाणवते, म्हणजे अचानक हीट वाढते आणि त्याच्यानंतर पाऊस अचानक जास्त प्रमाणात पडतो, अशा वेळेस पातेगळीची समस्या सगळ्यात जास्त जाणवते. मग पातेगळ ज्यावेळेस आपली होते तर त्यावेळेस एक डोस आपण सांगितलेला असतो किंवा मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की ज्याच्यामध्ये आपल्याला एकोणावीस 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 सोबत प्लॅनोफिक्स हा डोस आपल्याला घ्यायचा असतो किंवा हा डोस आपण घेतला तर याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होतो. तर मित्रांनो, मी हे तुम्हाला लिहून का सांगतोय किंवा लिहून का दाखवतोय, तर तुम्ही हे जरी व्हिडिओमधून जरी तुम तुमच्या एखाद्या वहीवर लिहून जरी घेतलं तरी तुम्हाला ही माहिती पूर्ण समजेल आणि तुम्हाला ते प्रॅक्टिकली लक्षात राहील. म्हणून हा एक यावर्षी आपण हा डेमो वापरतोय की ज्याच्यामुळे तुम्हाला एकदम सोपं जाईल की आपल्याला कोणत्या पद्धतीने व्हिडिओ सांगितला आहे किंवा कोणत्या पद्धतीने खत व्यवस्थापन करायला सांगितलंय, जे तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर राहील. म्हणून हा एक पॅटर्न मी तुम्हाला राबवत आहे. हा पॅटर्न तुम्हाला कसा वाटतो ते मला व्हिडिओतून नक्की कळवा.
त्याच्यानंतर पातेगळ समस्या झाली, त्याच्यानंतर बोंडअळीसाठी पण कधी कधी काय होतं की आपण रेग्युलर फवारण्या तर करतो, पण बोंडअळीसाठी आपल्याला परत फवारण्या घ्याव्या लागतात. मग अशा वेळेस आपण प्रोफेक्स सुपर फक्त फवारणी करतो, ज्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा घटक येतो. पण तुम्हाला माहिती आहे का की याच्यामध्ये जर आपण इमामेक्टिन जर वापरला, ई एम वन ज्याला आपण म्हणतो, हा जर वापरला तर तुम्हाला आणखी चांगला रिझल्ट येऊ शकतो. पण लक्षात ठेवा, प्रोफेक्स सुपर जे आहे हे अंडीनाशक आहे. जर अमावस्या होऊन गेलेली असेल तर तुम्ही अशा वेळेस प्रोफेक्स सुपर वापरायचे. पण प्रोफेक्स सुपर वापरताना जर तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट जर वापरलं पाच टक्के एस जी, तर त्याचा फायदा तुम्हाला बोंडअळीसाठी चांगल्या प्रमाणात होतो. त्यामुळे फक्त प्रोफेक्स सुपर न वापरता त्याच्यामध्ये इमामेक्टिन तुम्ही घेऊ शकता. एक एकंदरीत या ज्या दोन फवारण्या आहेत किंवा आणखी एखादी ॲडिशनल ज्याच्यामध्ये एखादा पी जी आर असेल किंवा एखादं हार्मोन्स टॉनिक असेल, जसं की G A gibberellic acid zero point zero zero one percent, तर अशा पद्धतीचंही एखादी फवारणी वाढते. म्हणजे चार फवारणी आपल्या रेग्युलर आणि तीन किंवा दोन फवारण्या इतर, अशा पद्धतीच्या आपल्याला पाच, सहा किंवा सात फवारण्या आपल्याला कपाशीच्या कालावधीमध्ये द्याव्या लागतात. आता जाणून घेऊयात कबड्डी या वाणाचे वैशिष्ट्य. आता या वाणाचे वैशिष्ट्य काय आहे तर हे सुद्धा मी तुम्हाला इथं बोर्डवर लिहून दाखवणार आहे. तर बोर्डवर लिहिल्यामुळे होईल काय की तुम्हाला संपूर्ण माहिती तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल आणि तुम्हाला वेळोवेळी किंवा कंटिन्युअसली व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. तर या वाणाचे वैशिष्ट्य असे की हलकी, मध्यम आणि भारी या तिन्ही जमिनीमध्ये हा कापूस अतिशय चांगल्या प्रमाणात येतो. फक्त जमिनीमध्ये होतं काय की हलक्या जमिनीमध्ये कमी उत्पन्न, मध्यम जमिनीमध्ये मध्यम उत्पन्न आणि भारी जमिनीमध्ये चांगलं किंवा विक्रमी उत्पन्न आपल्याला याच्यामध्ये मिळतं. याच्यामध्ये आपल्याला टपोरे बोंड सुद्धा पाहायला मिळतात. आता याचं वजन काय, आता सगळं कॅल्क्युलेशन तर सांगितलंय, पण मग बोंडाचं कॅल्क्युलेशनवर तर सगळं काही आपलं उत्पन्न डिपेंड आहे. मग ज्यावेळेस आपण उत्पन्न घेत असतो तर अशा वेळेस आपल्याला बोंडांचं वजन किती मिळतं, तर लक्षात असू द्या, तुम्हाला जो लागवडीचा कालावधी मी सुरुवातीला सांगितला या लागवडीच्या कालावधीवर सुद्धा खूप जास्त डिपेंड आहे. तर सर्वसाधारण आपल्याला जी पहिली वेचणी असते, म्हणजे साधारणतः पहिल्या टप्प्यातली वेचणी किंवा पहिल्या ज्या एका महिन्यामध्ये आपली जी वेचणी होते त्याच्यामध्ये साधारण आपल्याला सात ग्रॅमपर्यंत बोंड मिळतं, काही ठिकाणी आठही मिळतं.
किंवा सहा हे मिळतं. याचं एक कॉमन आहे, सहा काही जे बोंड आहे कमी साईजचं ते सहा ग्रॅम भरतं, मीडियम साईज सात ग्रॅम भरतं, चांगल्या प्रमाणातलं आठ ग्रॅम भरतं. अशा पद्धतीनं तुम्हाला एक रेशो मिळणार आहे. सगळे बोंड तुम्हाला एकसारखे मिळणार आहे. तुम्हाला जर एकसारखे बोंड घ्यायचे असतील तर तुम्हाला लागवड जी आहे ही ठिबक सिंचनवर करावी लागणार आहे आणि ठिबक सिंचन जर केलं असेल किंवा करायचं असेल तर त्याच्यावर तुम्हाला वॉटर सोल्युबल खतांचा वापर चांगल्या पद्धतीने करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे उत्पादन मिळू शकतं. त्याच्यानंतर आता दुसरी वेचणी जी आहे किंवा दुसऱ्या टप्प्यातली वेचणी, म्हणजे जर आपली पहिली वेचणी नोव्हेंबर महिन्यामध्ये होत असेल तर दुसरी डिसेंबरमध्ये जाते, किंवा ही जर ऑक्टोबरमध्ये जात असेल तर दुसरी नोव्हेंबरमध्ये जाते, आणि जर दुसऱ्या महिन्यामध्ये जर ती जात असेल तर साधारणतः पाच, साडेपाच आणि जास्तीत जास्त सहा ग्रॅम किंवा हेच बोंड चार ग्रॅम सुद्धा भरतं. इथं आपलं वजन तुटतं का, तर एकदा झाड मोठं झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर आपल्याला जायला जागा नसेल तर अशा वेळेस आपल्याला खत व्यवस्थापन करता येत नाही, झाडाला जास्त खायला देता येत नाही, त्यामुळं इथं वजन जे आहे तर हे वजन कमी होतं. मग परिणामी तुमच्या पहिली जी वेचणी होते एका महिन्यातली, ही पहिली वेचणीमध्येच तुम्हाला जास्तीत जास्त कापूस मिळाला पाहिजे आणि नंतरची जी वेचणी होते याच्यामध्ये कमी कापूस आला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही लागवड सुरुवातीच्या कालावधीमध्ये ठेवली आणि तुम्हाला इथे एकरी बारा ते तेरा क्विंटल जर कापूस मिळाला पहिल्या एका महिन्यामध्ये, तर तुम्हाला दुसऱ्या वेचणीला साधारणतः सहा, सात, आठ क्विंटल अशा पद्धतीने कापूस मिळू शकतो. म्हणजे तुम्हाला पहिली वेचणी जर बारा तेरा क्विंटल सापडली तर दुसरी सहा, सात, आठ एवढी जरी सापडली तरी तुमचा वीस क्विंटलपर्यंत कापूस आरामात निघून जातो. पण कधी तुमचा लागवडीचा कालावधी परफेक्ट असेल, तुमचं खत व्यवस्थापन परफेक्ट असेल आणि तुमचं निवडलेलं अंतर सुद्धा परफेक्ट असेल, त्यावेळेस तुम्हाला हा रेशिओ मिळतो. वीस क्विंटल कापूस काढणं एवढं सोपं पण नाहीये आणि खूप जास्त अवघड पण नाहीये, पण त्याच्यासाठी तुम्ही निवडलेला वाण, तुम्ही निवडलेली जमीन आणि तुम्ही केलेलं खत व्यवस्थापन या तीन गोष्टीवर सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं आणि त्याच्यानुसारच आपल्याला हे वजन मिळतं. त्यानंतर तिसरा, रसशोषक किडीला बळी पडत नाही. आता बरेच जण म्हणत असेल की हे तर सगळ्याच व्हरायटीमध्ये सांगितलं जातं, पण कबड्डी अशी व्हरायटी की जिच्यामध्ये मी जवळजवळ एक वर्ष काम केलेलं आहे. तर कबड्डीमध्ये असं आहे की एखादा प्लॉट आहे की ज्या प्लॉटमध्ये पाणी खूप साचतं, तर त्या प्लॉटमध्ये तुम्हाला बाकीचे जे व्हरायटी आहेत यांच्यामध्ये पन्नास टक्के व्हरायटी या उपळलेले दिसतील किंवा जळून गेलेले दिसतील. पण कबड्डी असा वाण आहे की जो तुम्हाला जास्त पाणी जरी झालं तरी लवकर खराब न होणारा वाण आहे. त्यासोबत जर पाणी कमी जरी पडलं तरी खराब न होणारा तो प्लॉट आहे, न होणारी खराब न होणारी व्हरायटी आहे. म्हणजे पाणी जास्त जरी झालं तरी अडचण नाही, पाणी कमी जरी पडलं तरी अडचण नाही, कोणत्याही वातावरणामध्ये सहनशील असलेली ही व्हरायटी आहे. त्यानंतर चौथं, कालावधी जो आहे तो साधारणतः एकशे साठ दिवस ते एकशे सत्तर दिवसांचा हिचा कालावधी आहे. त्यामुळं तुम्ही सुरुवातीपासूनच या व्हरायटीचं नियोजन करू शकता. त्यानंतर पाचवा, सत्तावीस एम एम पर्यंत धागा मिळतो. मीडियम धागा असलेली ही व्हरायटी आहे जी तुम्हाला चांगला धागा देऊन जाते, परिणामी तुम्हाला मार्केटमध्ये रेट सुद्धा चांगला मिळतो. त्यानंतरचं वैशिष्ट्य काय आहे तर पाच पाती बोंड आहे. पाच पाती बोंडमुळं आपल्याला वेचणी एकदम सोपी जाते. काही व्हरायटी अशा आहेत की ज्या वेचणीला खूप अवघड जातात. पाच पाती जरी असल्या तरी कापूस लवकर निघत नाही, परिणामी वेळ जास्त जातो, वेळ खाऊ वेचणी जाते आणि तो कापूस जो आहे याला वेळ जास्त जातो. त्यामुळं हे जे कबड्डीचं जे बोंड आहे हे पाच पाती बोंड तर आहेच आहे, पण काढणीसाठी अतिशय सोपं आहे. तर एकंदरीत हे पाच ते सहा मुद्दे आपल्याला वैशिष्ट्य या तुलसीच्या कबड्डी वाणामध्ये पाहायला मिळतात. तर एकंदरीत आपली कबड्डीबद्दलची जी माहिती आहे ही संपलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कबड्डीबद्दल आणखी काय माहिती पाहिजे हे कमेंटमध्ये तर नक्की कळवाच, पण माहिती कशी वाटली, सगळी माहिती तुम्हाला मिळाली आहे का, तुमचे डाऊट्स क्लिअर झालेत का, हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच तुम्हाला तुलसीमध्ये कबड्डी हा जो वाण आहे हा अतिशय चांगला आहे. अगदी परभणी, नांदेड, जळगाव असेल किंवा आपला इतर पश्चिम महाराष्ट्रामधला काही भाग असेल या ठिकाणी जास्त करून हा कबड्डी वाण लावला जातो. याचं कारण असं आहे की हा रोगांसाठी अतिशय सहनशील तर आहेच, पण वातावरणामध्ये बदल जरी झाला तरी उत्पन्नावर खूप जास्त याचा फरक पडत नाही किंवा जास्त काही प्रभाव याच्यावर पडलेला दिसत नाही. त्यामुळे ही व्हरायटी जास्त लावली जाते. तर याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, त्यासाठी तुम्हाला उत्तरसुद्धा दिलं जाईल. त्यासोबतच आणखी तुम्हाला कोणत्या वाणाबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे ती कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच हा पॅटर्न तुम्हाला कसा वाटला हा नक्की कळवा, कारण याच्यामुळे मला असं वाटतं की बरेचसे पॉझिटिव्ह पॉईंट आपल्या शेतकऱ्यांसमोर मांडलेले जातात आणि लक्षात पण येतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.